माणूस तोच, विचार तेच, फक्त दृष्टिकोन नवा. मुक्काम पोस्ट गिरणा गौरव, शोध माणूसपणाचा.
गिरणा गौरव प्रतिष्ठानच्या अत्यंत प्रारंभीच्या काळापासून मी या प्रतिष्ठानाला जोडले गेलेलो आहे. गिरणा गौरव पुरस्कारांची जी सुरुवात झाली त्याच्या सुरुवातीच्या सर्व कार्यक्रमांना मी सदा थांबत होतो आणि एक चांगली परंपरा या जिल्ह्यामध्ये त्यांनी सुरू केली आणि तो प्रकार केवळ पुरस्कारापुरता न ठेवता पुस्तकांसाठी आणि वाचनाची चळवळ वाढावी, लोकांमध्ये वाचनाबद्दल आवड निर्माण व्हावी म्हणून त्यांनी पुस्तकावर बोलू काही अशा प्रकारचे उद्योग या ठिकाणी सुरू केले आणि आज त्याला दीडतेवा दिले जात आहे. या निमित्ताने अनेक साहित्यिक, अनेक लेखक, अनेक कवी त्याला जोडले गेलेले आहेत, परंतु त्या निमित्ताने शहरातील अनेक लोक हे या कार्यक्रमांना येत असतात आणि त्यामुळे अनेक चांगला कार्यक्रम या ठिकाणी लोकांना पाहायला मिळतो, ऐकायला मिळतो. एक नवीन चळवळ सुरेश पवार आणि त्यांच्या सहकार्याने सुरू केली. सुरुवातीला जे काही दोन चार लोक दिसत होते, आज त्यांचा मोठा परिवार झालेला आहे. ही गोष्ट निश्चितपणे अभिमानास्पद आहे आणि महाराष्ट्रामध्ये गिरणा गौरव या प्रतिष्ठानचं नाव हे निश्चितपणे चांगल्या अर्थाने घेतले जातं, याचा आम्हा नाशिककरांना निश्चितपणे अभिमान आहे.